पेन्शनधारकांसाठी दिवाळीपूर्वी आनंदाची बातमी आहे. तर कोणती आनंदाची बातमी आहे ते आपण पाहूया. किमान पेन्शन EPSमध्ये 1000 रुपयांवरून 2500 रुपयापर्यंत वाढू शकते. तर ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे पेन्शनधारकांसाठी. आता EPS 95 योजनेअंतर्गत किमान पेन्शनमध्ये वाढ होण्याची आशा पुन्हा एकदा बळावली आहे. ऑक्टोबरमध्ये एक गेम चेंजिंग बैठक होणार असल्याने पेन्शनधारक EPFOकडून दिवाळी भेटीची वाट पाहत आहेत. आता बैठकीत अपेक्षित असलेल्या महत्त्वाच्या चर्चा आणि निर्णयांमध्ये किमान पेन्शनमध्ये 1500 रुपयांची वाढ समाविष्ट आहे. केंद्रीय विश्वस्त मंडळाची बैठक 10 ते 11 ऑक्टोबर दरम्यान होण्याची शक्यता आहे. ही बैठक कर्मचारी भविष्य निर्वाह निधी मीन्स EPF खातेधारकांना अनेक फायदे जाहीर होण्याची अपेक्षा आहे, ज्यामुळे दिवाळीचा मेगा फेस्टिवलपूर्वी घरगुती वापर वाढण्याची शक्यता आहे. आता 7 महिन्यात ही पहिलीच बैठक असेल. या अजेंड्यामध्ये EPF आणि EPS खात्यांमध्ये अखंड व्यवहार करण्यासाठी EPFOचे व्यापक अपग्रेड करणे समाविष्ट आहे. आता EPFO पोर्टलचे नूतनीकरण होण्याची अपेक्षा आहे. यासाठी इन्फोसिस, TCS आणि विप्रो सारख्या प्रमुख टेक कंपन्यांना शॉर्टलिस्ट करण्यात आले आहे. आता 3.0 अंतर्गत ATM किंवा UPIद्वारे आंशिक पैसे काढणे यासारखे आर्थिक व्यवहार अपेक्षित आहेत. तसेच EPS 1995 अंतर्गत किमान पेन्शनबाबत आणखी एक मोठी घोषणा अपेक्षित आहे. आता किमान पेन्शन वाढ म्हणजे किती? तर किमान पेन्शनची रक्कम 1500 वरून 2500 पर्यंत वाढवण्याची शक्यता आहे. आता वाढत्या राहणीमानाच्या खर्चामुळे कामगार संघटनांची ही दीर्घकाळापासूनची मागणी होती की HDFC sky लॉगनुसार EPFO central board of ट्रस्टीजने अखेर त्यांच्या मागणीकडे लक्ष देण्याचा निर्णय घेतला. यापूर्वी अहवालानुसार EPFOने उघड केले की उच्चस्तरीय देखरेख समितीने किमान पेन्शन 2000 रुपये करण्याची शिफारस केली होती आणि ती सूचना अर्थ मंत्रालयाला सादर केली होती, परंतु ती स्वीकारण्यात आली नाही. तर EPFOने 18 जून रोजी एका प्रश्नाच्या उत्तरात हे उघड केले. तर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारच्या काळात कामगार आणि रोजगार मंत्रालयाने कर्मचारी पेन्शन योजना मीन्स EPS 1995च्या निवृत्ती वेतनधारकांना दरमहा 1000 रुपये किमान पेन्शन प्रदान केले. हे 1 सप्टेंबर 2014 पासून लागू आहे.
तर 1995च्या EPSची व्याख्या योगदान परिभाषित लाभ सामाजिक सुरक्षा योजना म्हणून केली आहे. सध्या EPSचा निधी नियोक्त्याने वेतनाच्या 8.33% योगदान दिले आहे आणि केंद्र सरकारकडून वेतनाच्या 1.16% अर्थसंकल्पीय समर्थनाद्वारे योगदान दिले आहे, जे दरमहा 15,000 रुपयापर्यंत आहे. Thank you.